Hi friends, welcome back to Trendy Fashionista. चांदीची जोडवी ही सौभाग्याची खूण मानली जाते. पूर्वी जोडव्यांमध्ये केवळ ठराविक डिझाईन्स येत होत्या, परंतु आता बदलत्या फॅशननुसार जोडव्याच्या डिझाईन्समध्येही आपल्याला नाविन्य पाहायला मिळते. बदलत्या फॅशननुसार स्त्रिया नाजूक सौभाग्यालंकार घालणे पसंत करतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये नाजूक जोडव्यांच्या काही नवनवीन आणि फॅन्सी डिझाईन्स पाहणार आहोत. पूर्वी फक्त चांदीची जोडवी घातली जायची, पण आता सोने, चांदी, डायमंड, स्टील, प्लॅटिनम इत्यादी धातूमध्ये बनलेल्या जोडवीही ट्रेंडमध्ये आल्या आहेत. कमी वजनात अशा फॅन्सी डिझाईन्स या नाजूक जोडवीमध्ये बनवून घेता येतात. या नाजूक जोडव्यांमध्ये वेगवेगळ्या आकाराचे मणी, रंगीबेरंगी खडे, घुंगरू, मीनावर्क, कोरीव नक्षीकाम असे वेगवेगळे डिझाईन्स पाहायला मिळतात. सध्या अशी फुलांची डिझाईन असलेली जोडवीही खूप ट्रेंडमध्ये आहेत. अशी डिझाईन पायावर खूपच शोभून दिसते. जर तुम्हाला नाजूक जोडवी घालायला आवडत असतील तर तुम्ही अशा मोती वर्कच्या जोडव्याही ट्राय करू शकता. अशा जोडव्या सध्या खूप जास्त फॅशनमध्ये आहेत. शिवाय अशी मोती वर्कची जोडवी घातल्याने पायांना नवीन लुकही मिळतो. सध्या अशा प्रकारच्या मीनाकारी वर्कच्या जोडवी खूप फॅशनमध्ये आहेत. विविध आकाराच्या शेपमध्ये आणि डिझाईन्समध्ये या जोडवी पाहायला मिळतात. यामध्ये हेवी आणि नाजूक अशा दोन्ही डिझाईन्स तुम्हाला बनवून घेता येतात. विविध कलर स्टोन वर्क असलेल्या अशा जोडवी अनेक जणी घातलेल्या पाहायला मिळतात. यामध्ये white, pink, green, black, red, black असे सर्वच प्रकारचे खडे पाहायला मिळतात. स्टर्लिंग सिल्वरमध्ये अशा जोडवी बनतात. जर तुम्हाला जोडव्यांमध्ये काही नवीन डिझाईन्स ट्राय करायच्या असतील तर तुम्ही अशा घुंगरू पॅटर्नचे किंवा असे मोरपीस डिझाईनचे किंवा मोराचे डिझाईन असलेली अशी जोडवी घडवून घेऊ शकता. मोराची डिझाईन ही फक्त साडीवरच नाही तर जोडव्यांमध्येही शोभून दिसते. अनेकींना डेली वेअरसाठी नाजूक पण तितक्याच फॅन्सी डिझाईनच्या जोडवी घालायला आवडतात. नाजूक आणि ट्रेंडी डिझाईन असलेल्या अशा जोडवीही खूपच आकर्षक दिसतात. डेली यूजसाठी अगदी बेस्ट आहेत. या नाजूक जोडव्यांमध्ये सध्या अनेक नवनवीन आणि फॅन्सी डिझाईन्स पाहायला मिळतात. नाजूक आणि ट्रेंडी या डिझाईन्स पायाचे सौंदर्य दुप्पट वाढवतात. चांदीची जोडवी घालणे हे आरोग्यासाठीही फायदेशीर असते. त्यामुळे फॅशन कितीही बदलली तरी नाजूक का होईना पण पायात जोडवी आवर्जून घाला. या व्हिडिओमध्ये शेअर केलेल्या सर्वच डिझाईन सध्याच्या ट्रेंडिंग आहेत, फॅन्सी आहेत, न्यू आहेत. जर तुम्ही नेहमीच एकाच प्रकारची जोडवी घालत असाल तर अशा नवनवीन फॅन्सी ट्रेंडी डिझाईनच्या जोडवी तुम्ही नक्की बनवून घेऊ शकता.